Kolhapur महापालिकेत प्रदीर्घ काळ काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, पण Kolhapur शहराचा फारसा विकास झाला नाही. आघाडीच्या नेत्यांनी स्वतःचा तेवढा विकास करून घेतला, त्यामुळं महाविकास आघाडीला धडा शिकवा आणि महापालिकेत महायुतीला संधी द्या, असं आवाहन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. शनिवारी झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. महापालिकेची हद्दवाढ होईल, पण हद्दवाढीला विरोध करणाऱ्यांना डिवचू नका, असंही ते म्हणाले.
Kolhapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा शनिवारी सायंकाळी कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात आमदार राजेश क्षीरसागर यांनी महायुतीच्या प्रचाराचं जणू रणशिंग फुंकलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार असली तरी शिवसेनेच्या सर्वाधिक जागा जिंकून याव्यात आणि पहिला महापौर शिवसेनेचाच व्हावा यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन आमदार क्षीरसागर यांनी केलं. Kolhapur महापालिकेवर काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, त्यामुळे शहराचा कसलाही विकास झाला नाही. नेत्यांनी स्वतःच्या संस्था, हॉस्पिटल, महाविद्यालयं काढली, महापालिकेत ढपला पाडला, पण नागरिक मात्र मूलभूत सुविधांपासून वंचित राहिले, अशा शब्दात आमदार क्षीरसागर यांनी टीकास्त्र सोडलं. Kolhapur महापालिकेची हद्दवाढ होईल, पण विरोध करणारे आपलेच लोक असल्यानं त्यांना डिवचू नका, असं आमदार क्षीरसागर म्हणाले. तसंच शाहू मिलच्या जागेवर राजर्षी शाहू महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार जयश्री जाधव, सुजित चव्हाण, शिवाजी जाधव, किशोर घाटगे यांची भाषणं झाली. मेळाव्याला महेंद्र घाटगे, मंगल साळोखे, पवित्रा रांगणेकर, अमरजा पाटील, तुकाराम शेळके, उदय भोसले, दीपक चव्हाण, रमेश खाडे, रणजित मंडलिक, अंकुश निपाणीकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.